Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वडगाव लाख, तालुका तुळजापूर येथे निपुण महाराष्ट्र अभियानाअंतर्गत दुसरी ते सातवी चावडी वाचन व गणन या उपक्रमाअंतर्गत विद्यार्थ्यांचे चावडी वाचन हनुमान मंदिर येथे घेण्यात आले. यात मराठी, हिंदी व इंग्रजी विषयाचे प्रकट वाचन घेण्यात आले. यावेळी शालेय समितीचे अध्यक्ष गणेश करंडे, सामाजिक कार्यकर्ते संतोष दुधभाते व पालक, गावकरी इत्यादी उपस्थितींमध्ये चावडी वाचन घेण्यात आले. विद्यार्थ्यांचे वाचन पाहून ग्रामस्थांनी मुख्याध्यापक कुरुमजे you Dakhe, Rekha Kotmale, Sridevi More, Swati madam, Sheshrao Rathod, Hundekari sir आदी उपस्थित शिक्षकांचे व विद्यार्थ्यांचे ग्रामस्थांच्या वतीने कौतुक करण्यात आले. विशेष प्रतिनिधी प्रवीण राठोड, तुळजापूर, धाराशिव.
Need money to buy things and to pay people who work for us. But what is money? Who invented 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 money? Today we see see money in the form.
हां, बस, चल पाचवी.
उंदीर नेहमी आईच्या मागे बुरबुर करत फिरायचा. कधी कधी त्याला वाटायचं स्वतःसारखं स्वतःसारखं उंदीर मला खायचं. एकदा चिमटी म्हणाला, अरे, आपण
मोठ्यानं वाचायचं.
एक
हा, चल बस.
एक होता शेतकरी. तो शेतात खूप कष्ट करायचा. शेताभोवती त्याने झाडे लावली होती. त्या झाडांवर मधमाशा,
हा, नमस्ते.
तू व्हिडिओ काढायला
कीटक, खारुताई, चिमणी व कावळा राहत होते.
बर बर.
बंद कर.
त्या झाडाभोवती मुंग्याही राहत होत्या.
काय नाही रे.
चला. अब फैलाए हम सुनता था. कभी कभी कुत्ते की भौंकने की आवाज सुनाई देती थी. आधी रात में चिमटी मामा जी के
किती फुलं घेतली?
एक था लेकिन दरवाजे से नहीं जाता था. आधी जंगल पार करता हुआ लेकिन वो वो अकेले बढ़ रहा था. उस हवेली में आधी रात के बाद घर में ऐसा ही उजाला रहता था. मामा ने।
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.